तर इकडे बघा, मी या मेजरिंगने ना डाळ तांदूळ घेणार आहे. आपल्याला इडलीचं पीठ भिजवायचं आहे, तर इडली डोशाचं. तर इथे बघा, मी ना अगोदरच एका डब्यामध्ये आहे ना सगळं असं बनवून ठेवते. हे बघा, ही एवढी वाटी मी असं मेजरमेंटनी घेणार आहे. तर मी ना एका डब्यात असं पूर्ण डाळ, तांदूळ, मेथी असं हे सगळं मिक्स करून ठेवते, जेणेकरून आपल्याला असे सतरा डबे खोलायची गरज नाही पडणार, तांदूळचा वेगळा, डाळीचा वेगळा असा. तर इथे मी ना असे तीन तीन नाही चार वाट्या मी अशा हे घेणार आहे, तांदूळ घेणार आहे. आणि यांना ना स्वच्छ असं धुवून घेऊन बघा मी भिजत ठेवलं आहे. आता आपण ह्याला थोड्या वेळाने वाटून घेऊ. तर इथे ना मी पोहेसुद्धा घेतलेत, तर पोहेसुद्धा मी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्याला भिजवणार आहे. तर आता बघा भिजवून तर झालेत, आता ह्याला आहे ना मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर मी ना इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना असं वाटून घेतलं आहे, बघा बघू शकता तुम्ही. तर खूप छान अशी पेस्ट करायची आहे, फाईन पेस्ट करायची एकदम, जेणेकरून आपली बॅटर आहे ना खूप छान होतं. तर मी ना इथे पोहेसुद्धा टाकून घेतलेत सगळे, जेणेकरून ना आणि ना तो भांडं मला छोटं पडत होतं म्हणून मी हे मोठ्या भांड्यामध्ये असं संपूर्ण काढून घेतलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की आहे ना आपल्याला आहे ना जर पीठ छान फुगवायचं असेल ना तर जेव्हा आपण पीठ दळून का म्हणजे मिक्सरमधून वाटून काढतो ना त्याच्यानंतर ना जवळजवळ पाच मिनटं तरी आपल्याला असं पीठ फेटून घ्यायचं आहे. तर बघा आता हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. हे मी संडेला रात्री पीठ भिजवलं होतं. आता हा दुसरा सकाळी काल सोमवार होता, तर हे सोमवारी सकाळचं पीठ आहे. तर बघा किती छान असं फुललं आहे ते. तर अजून थोड्या वेळाने ते फुलेल. तर इथे ना मी अगोदर सर्वात प्रथम चटणी बनवून घेणार आहे. तर मी एक नारळ क फोडून घेतलं आहे, बघू शकता आपण. Hey hi hello everyone, welcome back to my channel Sparsh Momies FoodLab. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि मस्त राहून स्वस्तही राहा असं स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करते आणि आजच्या म्हणजे सोमवारच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर फ्रेंड्स, हा सोमवारचा व्हिडिओ आहे आणि इथे मी ना इडली डोशाचा आजचा बेत होता, तर त्याच्यासाठी बघा मी इथे पहिली सर्वात प्रथम चटणी बनवते. तो खोबरं माझं कट करून झालं आहे, कोथिंबीर टाकली, मिरची टाकली आणि मी याच्यामध्ये ना भाजलेली डाळ टाकली आहे, ज्याला आपण डाळवं म्हणतो, आणि मीठ टाकलं आहे. आता आपण हे ना छान असं थोडंसं पाणी टाकून दळ वाटून घेणार आहोत. तर बघा किती छान अशी फाईन पेस्ट झाली. आता आपण याला तडकासुद्धा देऊन घेऊया. त्याआधी ना आपण चटणीला एका भांड्यामध्ये काढून घेऊ.
आणि इथे गॅसवरती तोवर आहे ना आपण तडका पॅनसुद्धा ठेवून देऊयात, जेणेकरून हे चटणी भांड्यात होतेपर्यंत तडका पॅन गरम होईल चांगला. तर इथे तुम्ही बघू शकता, बघा आता मी तेल टाकलं आहे आणि तेल असं छान तापलं आहे ना की त्याच्यामध्ये राई खूप छान अशी तडतडली आहे आणि जिरेसुद्धा. आणि याच्यामध्ये ना मी लाल सुक्या मिरच्या टाकल्यात. लाल सुक्या मिरच्याने ना चटणीला खूप छान अशी टेस्ट येते, तुम्ही बनवून बघा. आणि त्याला छानसं झाकण लावून तडका दिला आहे. आता एका भांड्यात ना मी हे पीठ आहे ना पुन्हा फेटून घेते आणि एका भांड्यात थोडं पीठ वाप म्हणजे वापरण्यासाठी काढणार आहे डोसे बनवण्यासाठी. तर इथे मी गॅसवरती आहे ना पॅनसुद्धा ठेवलेला आहे, डोसा तवा, तर त्याच्यावरती आपल्याला डोसे काढायचे. तर त्याआधी ना मी इथे पहिल्या दुसऱ्या भांड्यामध्ये पीठ काढून घेत होते आणि ते पीठ आपण जेव्हा काढ काढणार ना, काढल्यानंतर आहे ना आपण त्याला मीठ आणि तेल टाकायचं आहे त्या पिठामध्ये आणि छान असं आहे ना फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून ना आपला डोसा जो आहे ना तो अप्रतिम होतो, खूप छान होतो. आणि इथे बघा तवा गरम झाला तर मी थोडं थंड थंड पाणी टाकून असं त्याला छान असं पुसून घेतलं आहे. आता आपण बॅटर टाकूया डोशाचं. तर बघा किती छान असा तवा I mean dosa झालेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता सेम हॉटेलसारखा डोसा होतो. तुम्ही ही ट्रिक वापरून बघा. पोहे थोडेसे टाकले ना की खूप छान असा बॅटर बनतो. तर तुम्ही ही ट्रिक पोहे आणि मेथी ही नक्की वापरून बघा आणि खूप छान अशा डोसे होतात. इडलीसुद्धा खूप सॉफ्ट होतात, मऊसूदसारख्या. तर इथे ना इशीला लाल मिरची पावडर टाकून पाहिजे होता, ती त्याला मसाला डोसा म्हणते. ॲक्च्युअलमध्ये मसाला डोसा हा बटाट्याच्या भाजीचा असतो, पण तिच्यासाठी मसाला डोसा म्हणजेच की हा असा लाल मिरची पावडर टाकलेला. तर ती बोलली मम्मी मला बटर टाकून त्याच्यावरती लाल मिरची पावडर टाकून दे, मला तसाच आवडतो. तर बघा किती छान असा क्रिस्पी झाला होता. अशा प्रकारे मी ना डोसा बनवून घेत होते. आणि गरमागरम कसं म्हणजे आपण बनवत राहिलो आणि समोरची व्यक्ती खात राहिली तर बनवून द्यायला पण खूप छान असं मस्त वाटतं. तर इथे मी ना एका साईडला चटणी पण प्लेटामध्ये काढून घेतली आणि हा अजून एक डोसा आपण बनवून सर्व करणार आहोत. तर बघा मी दुसऱ्या डोशाला पण असं छान मिरची पावडर टाकून बनवलं आहे. तर हा डोसासुद्धा खूप छान झाला होता, पण इशीला असा क्रिस्पी डोसा नको असो, तिला सॉफ्ट आवडतो. तर इथे बघा डोसा तयार झाला आहे, त्यांना दिला आहे. आता डोसा वगैरे खाऊन झाला. आता दुपारी म्हणजे संध्याकाळी चार वाजता मिस्टर बोलले की इडली खायची आहे तर इडली बनव. म्हणून इथे ना गॅसवरती आमचा आज पूर्ण दिवस इडली आणि डोसा ह्याच्यामध्येच होतं. तर कारण की ज्या दिवशी आम्ही इडली वगैरे बनवतो ना, म्हणजे मी असं डोशाचं बॅटर वगैरे बनवते ना, तर त्या दिवशी सर्वांना इडली आणि वडा हे इडली आणि डोसाच खायचा असतो, जेवण सहसा नाही होत. तर बघा मी इथे ना असं भांड्याला म्हणजे इडलीच्या पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि इथे ना इडलीच्या भांड्यामध्ये इडली ग तेल ग्रीस करून मी त्याला छान असं बॅटर टाकून घेते बघा. आणि याला छानच आपल्याला वाफेवरती पाच ते सात मिनटं आपल्याला झाकण लावून होऊन द्यायचं आहे. आणि ते झाकण खोलल्यावर ना आपल्याला चेक करायचं आहे की बघा म्हणजे की हाताला तर पीठ चिपकत नाही आहे ना. ते बघा हाताला पीठ चिपकत नव्हतं आणि इडली छान अशी झाली होती, सॉफ्ट झाली होती. तर तीसुद्धा मी तुम्हाला सर्व करून दाखवते. आणि संध्याकाळच्या टाईमला ना मी थोडी इडली जास्तच बनवली होती, कारण संध्याकाळी इशीला idli fry, Maggi idli fry खायची होती म्हणून. तर मी दुपारीच जास्त बनवून ठेवली होती सं म्हणजे चार वाजताच. तर इथे बघा किती छान अशा मऊसूत आणि गोल गरगरीत अशा इडल्या निघत होत्या. थोड्या गरम गरम काढल्या म्हणून थोड्या खाली थोड्याशा चिपकल्या, ज्या ज्या गरम राहिल्या त्या, आणि नेमक्या मी त्याच काढल्या. तर इथे तुम्ही बघू शकता की खूप छान अशा इडल्या झाल्या होत्या. मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवले. खूप स्पॉन्जी आणि खूप सॉफ्ट होत्या. तुम्ही पण ह्या बनवून बघा. तुम्हाला नक् जेव्हा तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्ही इडली बनवाल ना, जेव्हा ते इडली पात्रात जेव्हा तुम्हाला टाकायचं असेल ना, तेव्हा तेव्हा पीठ ना तुम्ही छान असं फेटून घेत राहा. त्याने ना पीठ ढिलं होतं आणि ढिलं झाल्यावरती ना त्यात एअर बसतो आणि त्याच्यामुळे ना आपली इडली ना ती खूप सॉफ्ट होते. ही सुद्धा एक तुमच्यासाठी ट्रिक आहे, तुम्ही असं करून बघा आणि खूप सॉफ्ट होते हवा बसल्यामुळे. तर तुम्ही हे करून नक्कीच बघा. तर इथे बघा मी ना पुन्हा एकदा अजून एक बॅच मला लावायची होती, त्यामुळे मी ना इथे पूर्ण भांड्यामध्ये पीठ टाकून घेतलं आहे तेल लावून. तर अगोदर मी पूर्ण वाट्यांना तेल लावलेलं होतं. आता संध्याकाळची वेळ झाली होती, सगळं आवरलेलं. मी दुपारी जे क्लिनिंग केलं ना, मी त्याचासुद्धा व्हिडिओ टाकणार होते, पण माहीत नाही तो व्हिडिओ कसा काय डिलीट झाला, तो यामध्ये आलाच नाही. ठीक आहे, पण नंतर संध्याकाळी सगळं आवरून वगैरे झाल्यावरती इशीचा अभ्यास घ्यायचा होता, तर तिचे वर्कशीट कंप्लीट कराय करायचे आहेत पूर्ण आणि त्या तिला एक तारखेपर्यंत कंप्लीट करून द्यायच्या आहेत, ज्या तिला एक्झामला जे काही क्वेश्चन मार्क्स येणार आहे तर त्यात त्यातलेच काही रिव्हिजन म्हणून होते. तर मी ना तिला मोबाईलमधून क्वेश्चन वगैरे सांगत होती कसं काय लिहायचं ते, आणि आन्सर देखील सांगत होती, तसं तसं ती लिहित होती. इशी ना ती बरोबर तिचा अभ्यास करण्यासाठी बसते, मला जरासुद्धा ती त्रास देत नाही अभ्यासासाठी. ती तिचा टाईम टू टाईम करते सगळं आणि ती त्या बाबतीमध्ये खूप प्रिपेअर असते. मला तिला काहीच बोलावं लागत नाही, ती मला सांगते पण मम्मी हे मम्मी ते. आणि मला पूर्ण म्हणजे तिच्याकडनं ना हे तुम्हाला माझ्या पाठी बुक्स दिसत असतील तर त्या बुक्स पण सगळे म्हणजे E V S, maths, Hindi, Marathi, English या सर्वांचंच तिला वर्कशीट करून घ्यायचं होतं. आणि ना इथे बघा मी तिला क्लिप लावत होते, कारण तिचे केस ना अभ्यास करताना तिला डिस्टर्ब करत होते, म्हणजे पुढे पुढे येत होते. तर मी तिच्या दोन वेण्यांची एक वेणी जॉईन करून एक वेणी केली आणि तिच्या समोरच्या केसांना पुन्हा एकदा क्लिप लावून घेतलं आणि मग ते तिला मी समजवत होते, सांगत होते इथे हे लिहायचं आहे, हे लिहायचं आहे असं.
तर अशा प्रकारे ना ईशी पण तिचा अभ्यास बराच वेळ करत होती आणि ती ना सकाळी खूप लवकर उठते. तर ती उठल्यामुळे ना तिला नंतर थोडंसं असं झोप येत होती. तर बोलली मम्मी मला झोप येते. तर मी पण काही तिला फोर्स नाही केला, कारण सकाळी पण लवकर उठल्यावरती बसते अभ्यासाला. तर इथे ना मी तिच्या बाकीच्या वर्कशीट ज्या आहेत ना, पहिल्या त्याच्या आम्हाला प्रिंटआउट काढून मुलांना बुकला चिटकवून द्यायचे असायचे स्टॅपल करून, पण आता ना त्या हँड रिटर्न पाहिजे असतात टीचर लोकांना. त्याच्यावर मी फक्त तिला आहे ना बुकमध्ये क्वेश्चन लिहून देते, त्याच्या खाली आन्सरसाठी एक लाईन सोडते, तसं मग ईशी त्याच्यामध्ये आन्सर लिहित राहते. तर ईशीचा हिंदीचा झाला होता, तर मी इंग्लिशचं तिला क्वेश्चन लिहून देत होते, तेव्हा ती ती मला पेन्सिलला शार्पनर वगैरे करून देत होती. तर इथे बघू शकता तुम्ही, मी सगळे क्वेश्चन्स वगैरे तिला बुकमध्ये लिहून देते आणि ती इथे बसली आहे. तर मी तिला याला थोडा वेळ तेवढाच ब्रेक देते, मी जोपर्यंत क्वेश्चन लिहिते तोपर्यंत टी व्ही बघण्याचा. आणि ती मी इथे क्वेश्चन लिहित होती तर ती थोडा वेळ तिचं टी व्ही तारक मेहता बघत होती. आणि इथे तुम्हाला असं वाटत असेल की डुग्गू दिसत नाही आहे, डुग्गू कुठे गेला आहे, तर तो हो त्या फ्रेंड्स तो ना झोपला होता. आणि कधीकधी तो हल्ली काय करतो की ह्या टाईमला झोपतो, ह्या टाईमला झोपून तो सा सा साडेदहा अकराला उठतो आणि नंतर मग तो रात्रभर झोपत नाही, मस्ती करत राहतो ह्या रूममधून त्या रूममध्ये वगैरे. आणि त्याच्याबरोबर मलासुद्धा जागावं लागतं. तर लहान मुलं असल्यावर ही सगळी कसरत तर असतेच, ठीक आहे. तर इथे बघा आहे ना, नंतर इशीला आहे ना जी फ्राय इडली खायची होती ना, आता मी ती बनवत आहे. तर इथे बघा मी ना असे एक एक इडलीला चार काप करून घेत होते आणि गॅ आणि एका साईडला मी आहे ना गॅसला गॅसवर कढई ठेवली आहे गरम होण्यासाठी. ते इथे बघा माझे सर्व काप आहे ना करून झाले. आता मी आहे ना त कढईमध्ये तेल टाकते. तर तेल आपलं छान असं तापून द्यायचं आहे. तर आहे ना मी सर्वात प्रथम आहे ना या इड इडलीचे हे काप टाकले. तर मी ना ही राई जिरे टाकायला पहिले विसरले होते. तर आता मी पहिले राई जिरे टाकले एका साईडला थोडंसं तेलाच्या इथे. आणि बघा ते छान असे तडतडत आहे, कारण तेल खूप गरम झालं होतं म्हणून मी पहिले इडल्या टाकल्या थोड्या. तर इथे ना आता मी अशी छान फोडणी दिली आणि त्याच्यावरती आता मी ह्या इडल्यांचे काप टाकते बघा. तर ही कढई ना मला छोटी वाटायला लागली, तर मी ना पुन्हा कढई चेंज केली. दिसेलच तुम्हाला पुढे, म्हणजे अलटीपलटी करायला जमत नव्हतं म्हणून मी थोडी मोठी कढई घेतली आणि सर्व मिश्रण त्यामध्ये ट्रान्सफर केलं आहे. तर बघा आता मी ना यामध्ये हळद टाकणार आहे, थोडीशी लाल पावडर टाकणार आहे थोडंसं तिखटसाठी. त्यानंतर यामध्ये टाकणार आहे थोडंसं धना पाव जिरा पावडर, याने खूप छान असा हे येतो, स्वाद येतो. त्यानंतर हे मी मॅगी मसाला टाकला आहे आणि ह्याला ना छान असं आता फ्राय करून घेणार आहोत.
तर इथे बघा मी ना आता ह्यामध्ये टाकणार आहे मीठ. तर यांना ही ते ही रेसिपी ना तुम्हीसुद्धा फ्रेंड्स बनवून बघा, कारण मी फ्राय करताना ना बिलकुल पण ही इडली कडक झाली नव्हती, खातानासुद्धा सॉफ्टच लागत होती आणि इतकी छान लागत होती ना, खूप छान अशी फोडणीसुद्धा लागत होती ह्याची. तर तुम्ही पण ही बनवून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंट करायला तर बिलकुल पण विसरू नका. चला मग भेटूया असाच नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत बाय बाय.